श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ट्रिपल पोर्टल आलेला आहे. नऊ इच्छा पूर्ण करून घ्यायच्या आहेत, तर तुम्ही हा उपाय करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ खूप छोटा आहे तरी तुम्ही हा व्हिडिओ पाहायचा आहे, कारण तुमच्या नऊ इच्छा पूर्ण होणार आहेत. व्हिडिओवरती आला आहात तर दूर जाऊ नका आणि व्हिडिओ नक्की पहा. बघा तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या नऊ इच्छा पूर्ण करून घ्यायच्या आहेत आणि युनिव्हर्सला तुमच्या मनामध्ये जे काही आहे ते सर्व काही बोलायचं आहे, पॉझिटिव्ह बोलायचं आहे, मन पॉझिटिव्ह ठेवायचं आहे. नऊ वाजून नऊ मिनिटांनी तुम्हाला हा उपाय करायचाच करायचा आहे. काहीही करा पण हा उपाय करायला विसरू नका. तर बघा हा उपाय कसा करायचा आहे, तुम्ही एक पांढरा किंवा पिवळा पेपर घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला ब्ल्यू पेन, ब्लॅक पेन सोडून तुम्ही कोणताही पेन घेऊ शकता. जास्तीत जास्त तुम्ही ब्ल्यू, ग्रीन हा दोन पेन घ्यायचे आहेत. तुम्हाला व्हाईट पेपर किंवा पिवळा पेपर घ्यायचा आहे आणि त्यावर तुम्ही नऊ इच्छा लिहायच्या आहेत. तुम्ही स्वामी समर्थांना मानता तर श्री स्वामी समर्थवरी लिहायचं आहे. तुमची जन्मतारीख लिहायची आहे. त्याचबरोबर तुमच्या काय इच्छा आहेत त्या पूर्ण सर्व इच्छा तुम्हाला लिहायच्या आहेत. त्यावर तुम्ही घर घेतलं आहे, तुम्ही गाडी घेतली आहे, तुमचं लग्न झालं आहे, तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, तुमचं मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत, मनासारखी नोकरी मिळाली आहे, मूलबाळ झालं आहे, अशा नऊ इच्छा तुम्ही ठरवून ठेवा की तुमच्या मनामध्ये कोणत्या इच्छा आहेत त्या पूर्ण तुम्हाला लिहून ठेवायच्या आहेत. आणि नऊ वाजून नऊ मिनिटांनी तुम्हाला तुमच्या इच्छा लिहायला सुरू करायचं आहे आणि पॉझिटिव्ह मन ठेवायचं आहे. थोडा वेळ तुम्ही काही डोक्यामध्ये विचार असतील, टेन्शन असेल, निगेटिव्ह विचार असतील तर सर्व काही बाहेर काढा, कारण विचार करायला रोजच दिवस जाणार आहे, पण हा दिवस तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी तुम्ही खरंच, तुम्हाला मी सांगत आहे म्हणून हा उपाय तुम्ही मनापासून करा आणि काही ग डोक्यामध्ये निगेटिव्ह गोष्टी असतील तर थोडा वेळ बाहेर काढा, पॉझिटिव्ह मन ठेवा. फक्त तुम्हाला पाच दहा मिनटं मन हे पॉझिटिव्ह ठेवायचं आहे. सर्व इच्छा पूर्ण झाल्या आहेत असं त्यावर लिहायचं आहे. व्हाईट कलरचा किंवा पिवळ्या कलरचाच पेपर तुम्हाला घ्यायचा आहे, त्यावर तुमच्या इच्छा लिहायच्या आहेत. ब्ल्यू पेन किंवा ग्रीन पेन याने तुम्ही लिहू शकता. वरी तुम्ही कोणत्या देवांना मानता त्या देवांचं नाव तुम्हाला लिहायचं आहे, तुमची जन्मतारीख लिहायची आहे, नऊ इच्छा लिहायच्या आहेत आणि नऊ वाजून नऊ मिनिटांनी हा उपाय करायचा आहे. तुम्ही देवासमोर बसूनही करू शकता. पिरियड सुतक असेल तर तुम्ही कुठेही बसून करा, यामध्ये काहीही अडचण नाही. तर हा उपाय नक्की करा. त्या इच्छा लिहायच्या आहेत, पॉझिटिव्ह मनाने तुम्हाला इच्छा लिहायच्या आहेत. तुमच्या मनामध्ये असं ठेवायचं आहे, माझं लग्न झालं आहे, माझ्याकडं भरपूर पैसा आहे, असं पूर्ण पॉझिटिव्ह तुमच्या नऊ इच्छा लिहा आणि त्या पेपरवर तुम्हाला एक विलायची ठेवायची आहे, एक दालचिनी ठेवायची आहे. तो पेपर फोल्ड करायचा आहे आणि नऊ दिवस तुम्ही रात्री झोपता तेव्हा तुमच्या उशीखाली घेऊन झोपायचं आहे. नवव्या दिवशी तुम्ही तुमच्या झाडांमध्ये माती असेल तर त्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. बघा, मातीमध्ये पुरून टाकायचा आहे तो पेपर, पण हा पेपर चुकूनही तुम्हाला जाळायचा नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहता की जाळून टाका, पण आपल्या लाईफमधून, आपल्या जीवनामधून काही गोष्टी निघून जाव्या यासाठी जाळल्या जातात, तर तुम्ही ही चूक करू नका. आणि नऊ दिवस हा पेपर तुम्हाला रात्री झोपता तेव्हा तुम्हाला उशीखाली ठेवायचा आहे. तुमच्या इच्छा पूर्ण होतील. बघा, मनापासून हा उपाय करा. नऊ इच्छा, कोणतीही इच्छा असू द्या, नऊ इच्छा तुम्ही पूर्ण पॉझिटिव्ह बोला आणि हा उपाय करा, कारण ही वेळ तुम्हाला सारखी सारखी येणार नाही, म्हणून मनापासून उपाय करा आणि विश्वास ठेवा. आणि सर्वात आधी तुम्ही नऊ वाजून नऊ मिनिटांनी thank you universe, thank you बोलायचं आहे तुम्हाला थोडा वेळ, आणि मग तुमच्या इच्छा पॉझिटिव्ह बोलायच्या आहेत. माझ्या ह्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत, thank you universe. कारण तुम्ही जेवढं युनिवर्सला thank you बोलता तर तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी युनिवर्स तुम्हाला भरपूर मदत करतात, म्हणून तुम्ही thank you universe हे बोलायचंच आहे आणि विश्वासाने करा. बघा, विश्वास असेल तर तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तुम्ही म्हणाल हे करून काही उपयोग होत नाही, आपलं मन पॉझिटिव्ह असेल तर सर्व गोष्टी चांगल्याच घडतात. श्री स्वामी समर्थ.